मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये आपल्याला multibagger रिटर्न मिळावे असं सगळ्यालाच वाटत असते, पण त्यासाठी आपल्याला आपल्या पोर्टफोलिओमध्ये चांगले शेअर म्हणजे जे की भविष्यामध्ये चांगले रिटर्न देऊ शकतात असे शेअर ॲड करणं, प्लस करणं, असे शेअरची क्वांटिटी वाढवणं गरजेचं आहे. असे शेअर आपण वाढवल्यानंतर ते शेअर जर multibagger बनले तर आपल्याला रिटर्नही multibagger मिळू शकतात. पण असे multibagger शेअर निवडायचे कसे याची चर्चा आपण वारंवार करत असतो. वेगवेगळ्या ह्याच्यातून आपण ते शेअर कसे निवडले जातात, त्याचा सेल्स असेल, त्याचे प्रॉफिट असेल, ते कसे वाढत आहेत हे बघून, किंवा ते पी कुठं ट्रेड करत आहे, त्याची बाजारात किती मागणी आहे, त्या कंपनीचे प्रोडक्ट जे आहेत त्याची बाजारात किती मागणी आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा, त्या कंपनीची ग्रोथ कशी आहे, त्याचा सेक्टर कसा आहे, हे सगळ्या गोष्टीचा विचार आपण करत असतो आणि त्याच्यातून आपण शेअर निवडत असतो की जे की आपल्याला असं वाटतं की हे आपल्याला multibagger रिटर्न देऊ शकतात. तसंच हा एक विषय आज मी तुमच्यापुढं मांडत आहे की ज्या शेअरनी multibagger रिटर्न दिलेले आहेत त्या शेअरची सुरुवातीची अवस्था काय होती, तर ते कोणते शेअर आहेत आणि त्याची सुरुवातीची काय अवस्था होती व अशा अवस्थेत आता सध्या कोणते शेअर आहेत ते आपण बघूया. त्याच्यामध्ये पहिला शेअर आहे बजाज फायनान्स. आपल्याला सगळ्याला माहीत आहे की बजाज फायनान्सनं चांगले रिटर्न हे गुंतवणूकदाराला बनवून दिलेले आहेत. 6740वर सध्या तो ट्रेड करत आहे आणि त्याचे ऑल टाईमचे जे रिटर्न पाहिले तर 1,16,000%चे रिटर्न ह्या कंपनीनं बनवून दिलेले आहेत आतापर्यंत, म्हणजे चांगले रिटर्न ह्या कंपनीनं बनवून दिलेले आहेत. इथं खाली बघू शकता तुम्ही, 18 एप्रिलला लिस्ट झालेली, 18 एप्रिल 1996ला लिस्ट झालेली कंपनी 5 रुपये 78 पैशावर लिस्ट झाली होती. तर ही कंपनी लिस्ट झाल्यानंतर पुढे ही कंपनी कशी कशी वाढली ते आपण बघू. 5 रुपये 78 पैशाला लिस्ट झालेली कंपनी 1900 कितीला लिस्ट झाली होती? 1996ला, 18 एप्रिल 1996ला 5 रुपये 78 पैशाला लिस्ट झाली होती. त्याच्यानंतर ही कंपनी 2 वर्ष जवळपास अडीच वर्षानंतर ही कंपनी 2 रुपयावर ट्रेड करत होती. इथं बघू शकता तुम्ही, ही 2 रुपयावर ट्रेड करते 18 सप्टेंबर 1998ला, म्हणजे अडीच वर्षानंतर ही कंपनी 2 रुपयावर आली. तर ही किती मायनस झाली होती? आज ह्या कंपनीनं multibagger रिटर्न दिलेले आपण म्हणत आहोत की कंपनी चांगली आहे, पण सुरुवातीला जर ह्या 2 वर्षामध्ये कोणी सांगितलं असतं की 5 रुपये 78 पैशावर लिस्ट झालेली कंपनी 2 वर्षानंतर 65% मायनसमध्ये ट्रेड करत होती, अशा वेळेस जर कोणी सांगितलं असतं की बाबा ही कंपनी घ्या, ही चांगले रिटर्न मिळवून देऊ शकते, तर कोणीही ह्याच्यामध्ये गुंतवणूक केली नसती. कारण 2 वर्षामध्ये ही कंपनी मायनस 65% रिटर्न देत होती.
परंतु नंतर ह्या कंपनीनं चांगले रिटर्न दिलेले आहेत, आपण हे बघू शकतो. त्याच्यानंतर एक कंपनी आहे दीपक नायट्रेट. केमिकल क्षेत्रातली ही कंपनी आहे. 2514, 2514वर ही ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. हिनं 60,633%चे रिटर्न दिलेले आहेत. हिनंही चांगले रिटर्न बनवून दिलेले आहेत. आणि जेव्हा लिस्ट झाली होती 1995ला, 14 जुलै 1995ला 4 रुपये 14 पैशावर ही लिस्ट झालेली आपण बघू शकतो. 95ला लिस्ट झालेली कंपनी नंतर 97ला जवळपास 2 वर्षानंतर ही कंपनी 1 रुपया 14 पैशावर आली होती. किती टक्के मायनस झाली होती? तर ही 76.57 म्हणजे जवळपास 77% कंपनी मायनस झालेली आपण बघू शकतो. म्हणजे 95 ते 97 ह्या 2 वर्षामध्ये कंपनीनं मायनस 76.57 म्हणजे जवळपास 77%चे मायनस रिटर्न दिलेत. ह्या कंपनीला त्यावेळेस जर कोणी सांगितलं असतं की ही कंपनी भविष्यामध्ये चांगले रिटर्न मिळवून देऊ शकते, तर कोणालाही हे पटलं नसतं, कारण 77% मायनस झालेली आहे. 100रातले फक्त 23 रुपये राहिलेत, 77 रुपये गेलेले होते. त्याच्यानंतर ॲस्ट्रल. ॲस्ट्रल तर माहीतच आहे तुम्हाला. ॲस्ट्रलनंही चांगले रिटर्न बनवून दिलेले आहेत. 2205 रुपयावर ही सध्या ट्रेड करत आहे आणि 52,282% चे रिटर्न हिनं आतापर्यंत गुंतवणूकदाराला बनवून दिलेले आहेत. 2007ला 4 रुपये 21 पैशावर लिस्ट झालेली ही कंपनी 23 मार्च 2007ला 4 रुपये 21 पैशावर ही लिस्ट झाली होती. त्याच्यानंतर ही कंपनी 6 मार्च 2009ला 1 रुपया 49 पैशावर आली आहे. तर ही किती मायनस झाली तर इथं बघू शकता, 23 मार्च 2007 ते 6 मार्च 2009 म्हणजे ह्या 2 वर्षामध्ये ही 64.61 म्हणजे 65% मायनस झाली होती. बजाज फायनान्सनं आतापर्यंत 1 लाखाचे 34 कोटी रुपये बनवलेत 25 वर्षामध्ये बजाज फायनान्सनं. आणि दीपक नायट्रेटने 1 लाखाचे 19 कोटी 45 लाख रुपये बनवलेत. हे किती वर्षामध्ये आहेत? 27 वर्षामध्ये. बजाज फायनान्सनं 25 वर्षामध्ये 34 कोटी बनवले 1 लाखाचे, दीपक नायट्रेटनं 1 लाखाचे 19 कोटी 45 लाख रुपये बनवले. तर ॲस्ट्रलने आतापर्यंत, म्हणजे ॲस्ट्रल थोडीशी फास्ट आहे, 15च वर्षामध्ये ह्या कंपनीनं 1 लाखाचे 14 कोटी 80 लाख रुपये बनवले ॲस्ट्रलनं. तर ह्या तिन्ही कंपन्या multibagger होत्या, पण ह्या तिन्ही कंपन्या सुरुवातीला आपण बघू शकतो की मायनस होत्या.
आणि चांगल्या मायनस होत्या. तर अशा कंपन्या सध्या कोणत्या आहेत का की ज्या पुढं multibagger बनू शकतात, ज्याचे प्रॉफिट ग्रोथ, सेल्स ग्रोथ चांगली आहे, त्याची ज्या क्षेत्रामध्ये त्या काम करत आहेत ते क्षेत्रही ग्रोईंग आहे, भविष्यात वाढ होणार आहे, अशा कंपन्या आहेत का आणि सध्या त्या मायनसवर आहेत का? तर त्या कंपनीमध्ये खरंच आपल्याला हिंमत होत नाही की त्या कंपनीमध्ये आपण गुंतवणूक करावी. तर कोणती कंपनी आहे बघू आपण. तर त्याच्यामध्ये पहिली कंपनी आहे इंडिगो पेंट. तुम्ही इथं बघू शकता, इंडिगो पेंट ही कंपनी सध्या मायनसमध्ये चालू आहे. पेंट क्षेत्र चालणार आहे की नाही? डोळे उघडल्यानंतर प्रत्येक गोष्टीला पेंट दिसतो. तुमची गाडी असो, तुमचा पेन असो, तुमचे कपडे असो, तुमची चप्पल असो, घर असो, काहीही जर पाहिलं, कपडे काही जरी असलं तरी पेंटशिवाय कोणतंही क्षेत्र नाही, कोणतीही वस्तू नाही. प्रत्येक गोष्टीला पेंट लागतो. 1370वर ही ट्रेड करत आहे इंडिगो पेंट. पेंट क्षेत्र पुढं जर चालणार आहे तर ही कंपनी चालणार नाही का? तर ज्यावेळेस ही एकदम लोअर ट्रेड करत होती तर त्या तिथपर्यंत म्हणजे इथपर्यंत ही कंपनी 61.66% मायनस होती लिस्ट झाली तेव्हापासून. तर ही कंपनी भविष्यामध्ये चांगले रिटर्न बनवून देऊ शकते, कारण हिची ग्रोथ चांगली आहे. तुम्ही इथं बघू शकता, इंडिगो पेंटवर नाव आहे आणि 1365वर ट्रेड करत आहे ही कंपनी. डिटेल वगैरे सगळं सांगणार नाही, पण ही कंपनी सध्या तुम्ही इथे बघू शकता की EPS हिचे कंटिन्यू वाढलेले आपण बघू शकतो. इथं बघा, EPS हे चांगले वाढलेले आहेत. मिडियन पीच्या कंपनी खाली ट्रेड करत आहे. हीच कंपनी जेव्हा 2000च्या आसपास चालली होती, 2100 2200 चालू होती, तर हीच कंपनी घ्यायला लोक पळत होते. आणि आता ही कंपनी एवढी मायनस आहे तरीही लोक ही कंपनी घ्यायला धजत नाहीत. आणि ही कंपनी जवळपास कर्जमुक्त असलेली सुद्धा आपण बघू शकतो. ह्या कंपनीचे बघा सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ जर बघितली आपण तर डबल डिजिट आणि चांगली आहे. 5 वर्षाची प्रॉफिट ग्रोथ तर 102% आहे. यावरून हे लक्षात येतं आहे की कंपनी भविष्यामध्ये चांगले रिटर्न बनवून देणार आहेत, जे की इथं बनवून दिलेले नाहीत. 3 वर्षाचा -19% रिटर्न आहे, 1 वर्षाचा -3% रिटर्न आहे. म्हणजे ही कंपनी आपल्याला स्वस्तामध्ये मिळत आहे. प्रॉफिट वाढूनही कंपनी चाललेली नाही. रिझर्व जर बघितलं तर 773 करोडचं रिझर्व आपल्याला इथं पाहायला मिळतं आहे आणि कर्ज जर पाहिलं तर फक्त 14 करोडचं कर्ज आहे. म्हणजे ही एक चांगली गोष्ट आहे. वरून डिस्काउंट जर पाहिलं या कंपनीचं 62% कंपनी आपण पडलेली इथं बघू शकतो. आता थोडीशी वर आलेली आहे, आता डिस्काउंट थोडं कमी झालेलं आहे, पण ही कंपनी चांगली आहे, चांगला पैसा ही बनवून देऊ शकते. चार्ट जर बघितला, चार्ट बघू शकता. चार्ट जर बघितला तर आपल्या लक्षात येईल की कंपनी हजाराच्या थोडंसं खाली आलेली आपण इथं बघू शकतो. इथं हजाराच्या खाली आली, थोडंसं वर ट्रेड करत आहे सध्या. हिला मोठं करून दाखवतो तुम्हाला, इथं लक्षात येईल की ह्या रेंजमध्ये कंपनी सध्या ट्रेड करत आहे.
हा सपोर्ट घेतलेला आहे आणि हा रेजिस्टन्स आहे. तर कदाचित आता ही रेजिस्टन्स पार करू शकते. तुम्ही इथं बघू शकता, असा रेजिस्टन्स ही आता कदाचित पार करू शकते. ही कंपनी भविष्यामध्ये चांगला पैसा बनवून देऊ शकते. जशा की बजाज फायनान्स आहे, त्याच्यानंतर ॲस्ट्रल आहे, अशा कंपन्यांनी जसा पैसा बनवून दिला, कारण हिची प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे, तर ही कंपनीसुद्धा चांगला पैसा बनवून देऊ शकते. त्याच्यानंतर आहे क्लीन सायन्स. केमिकल क्षेत्रातली ही एक चांगली कंपनी 1339वर ट्रेड करत आहे. बाकी सगळं डिटेल बघत नाही, दाखवणार नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. हिचे EPS वाढलेले आपण बघू शकतो. EPS चांगले वाढलेले आहेत. 1, 2, 3, 4, 4 क्वार्टर हिचे खराब झालेले आहेत, तरीही मिडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. तर ही एक संधी आहे. हिचे जसेच प्रॉफिट वाढतील, हिचे जसे असे प्रॉफिट वाढतील तर अजून पी खाली येऊ शकतो. आणि त्यावेळेस ज्यावेळेस प्रॉफिट वाढेल ते आपल्याला कळण्या अगोदर लोकाला कळेल आणि लोक आधीच खरेदी करतील, कंपनी वर गेलेली असेल. त्यामुळे सध्या गुंतवणूक करायला ही कंपनी चांगली आहे. आणि जवळपास कर्जमुक्त असलेली, मागची इंडिगो पेंट ही कर्जमुक्त होती, ही पण जवळपास कर्जमुक्त असलेली कंपनी आहे. हिचे sales growth, profit growth double digit आहे, इथं बघू शकता. चालू वर्षामध्ये मायनस आपण बघू शकतो, कारण चालू वर्षामध्ये प्रेशर आहे. 3 वर्षाची सुद्धा 7% आहे, कारण चालू वर्षात -17 असल्यामुळं वरचे सुद्धा आकडे कमी झालेले आपण बघू शकतो. तर इथं ही कंपनी आपल्याला चांगले रिटर्न मिळवून देऊ शकते. चार्ट बघूया. रिझर्व जर बघितलं तर रिझर्व 1193 करोडचं रिझर्व आहे आणि 2च करोडचं कर्ज असलेलं आपण बघू शकतो. आणि वरून डिस्काउंट जर पाहिलं तर 48% डिस्काउंट आपल्याला ह्या कंपनीमध्ये पाहायला मिळतंय. इथं तुम्ही बघू शकता 48% डिस्काउंट आहे इथं. तर वरून कंपनी आपल्याला चांगली डिस्काउंटवर मिळत आहे. चार्ट बघितला तर एकदम सपोर्टवरच कंपनी आहे असं म्हणायला हरकत नाही. वारंवार ह्या इथं सपोर्ट घेत आहे कंपनी. 1338वर कंपनी ट्रेड करत आहे. तर ही कंपनीसुद्धा चांगला पैसा बनवून देऊ शकते. त्याच्यानंतर कंपनी आहे कॅम्पस. 400च्या वर खरेदी करणारे भरपूर लोक होते, आज 250ला मिळत आहे, तरी कंपनी आपण घेऊ की नाही असा विचार आहे. खाली आपण घेऊ की नाही म्हणतो आणि तीच जेव्हा 400च्या पार जाईल त्यावेळेस ही कंपनी घ्यायला पाहिजे का असे कमेंट आपले येतील की कारण कंपनी पळायला लागलेली असेल. तर ह्या कंपनीचं तुम्ही बघू शकता की EPS इथं 1 आणि 2 क्वार्टर कमी झालेले आहेत, तरीही मेड इन पीच्या जवळ कंपनी ट्रेड करत आहे. आणि चप्पल कुणीही न वापरता राहणार नाही, भविष्यामध्ये सगळेजण वापरणार आहेत, बूट वापरणार आहेत. माझ्याकडे सुद्धा कॅम्पसचे बूट आहेत. एक एक म्हणतात, दोन दोन चार चार आपण खरेदी करत असतो. कंपनी ही चालणारच आहे. आणि ह्या कंपनीची किंमत जी आहे, हिची जे उत्पादन बनवते, चप्पल असेल बूट असेल, तिची किंमत ही सगळ्यात कमी हे कंपनी ठेवते. त्यामुळे ही कंपनी भविष्यामध्ये सुद्धा चांगला नफा कमवेल आणि आपल्यालाही प्रॉफिट चांगलं बनवून देऊ शकते.
सेल्स ग्रोथ डबल डिजिट. चालू वर्षामध्ये आपण प्रेशर बघू शकतो, -4, -32 आणि आता इथं -28. तर इथं जेव्हा कंपनी प्रॉफिट चांगले जनरेट करेल, कारण 5 वर्षाचे 30% आहे, 3 वर्षाचे 25% आहे, ह्याच्यापेक्षा आपल्याला CAGR इथं जास्त मिळायला पाहिजे. तर ही कंपनीसुद्धा चांगला पैसा बनवून देऊ शकते. वरून जर डिस्काउंट पाहिलं तर वरून डिस्काउंट आहे 56.99, म्हणजे जवळपास 57%चं डिस्काउंट ऑल टाईम हायपासून आपल्याला पाहायला मिळत आहे. चार्ट बघितला तर बघा, चार्ट आता असं वाटत नाही की पुन्हा ती कंपनी खालच्या ट्रेंड लाईनजवळ येऊ शकते. ही जी सपोर्टची लाईन आहे इथं पुन्हा येईल कंपनी असं वाटत नाही, कारण आता कंपनी 250चाच तो ट्रेंड लाईनवरची जी आहे ती रेजिस्टन्स 250चाच होता, 256वर कंपनी ट्रेड करत आहे. कंपनी आता थोडीशी वर जाण्याचा प्रयत्न करत आहे असं दिसत आहे. तर ही कंपनीसुद्धा चांगला पैसा बनवून देऊ शकते. इथं मोठा चार्ट करून तुम्हाला दाखवला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की कंपनी ह्या ट्रेंड लाईनला पार करून वर गेलेली आहे आणि हा जो सपोर्ट घेत होती ह्या सपोर्ट घेत घेत ती वर गेलेली आहे. ह्या ट्रेंड लाईनच्या वर ट्रेड करत आहे, कारण 250च्या थोडंसं वर ही ट्रेंड लाईन होती, त्याला पार करून कंपनी वर गेलेली आहे. तर कंपनी चांगली आहे, ही पण चांगला पैसा बनवून देऊ शकतो. मित्रांनो, व्हिडिओ अभ्यास म्हणून बनवलेला आहे. व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.